हे बघा आता पूजा, हे सफेद पाणी आहे.
हम्म. हा.
आहे ना?
हा.
हे कोणत्या बाटलीचं पाणी घेऊ? ही पाणी मी लाल करून लावणार आहे.
ही.
ही.
हा.
बरं, ही ही इकडे देतो ठेवून. ही ह्याचा टोपा नाही आहे. हा मित्रांनो, ही ह्याचा टोपा नाही. हा, हे बघा, ह्याला लावून टाकतो मी. तुम्ही माणसानं काहीतरी केलं असं नाही, पण काय सकट केलं नाही. ही टोपण तुमच्या देखत मी लावलं या. तर ही पाणी बघा, मी लाल कसं करून लावतोय मित्रांनो.
हा.
ह्या बघा, ही सफेद पाणी तुमच्या देखत ह्यातमध्ये वाटलेलं. ही ही या ह्याला ही टोपा नाही, ही ह्याला टोपा नाही. हे बघा मित्रांनो, एक पाच सहा वेळा जर हलवलं ना, लगे लाल पाणी होतं. पण कसं होतं तुला सांगू का?
हा, कस काय होतं? हा.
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 ह्यात काय काय कारण आहे?
काय?
हा सांग, काय काय कारण आहे? तो म्हणजे ना असं. हा बघ, असं बी केलं नाही ना झालं. यो अजून बी केलं.
शंभू.
हा झालं नाही ना?
शंभू.
दाव का करून?
हा, काय टाकलं काय?
लाल पाणी करून धावतो मित्रांनो.
आवा, आवा, आवा. कस काय लाल झालं?
हे बघा, हे बघा लाल पाणी कसं करून धावलं. चला, झालं लाल पाणी.
अहो, कस काय झालं?
कसं झालं?
शंभू.
हा, कसं झालं ते सांगून मला बघ.
आवा, आवा, आपा, खाली घाण झालं सगळं.
हे सगळं ह्यात लाल पाणी झालं मित्रांनो. तुम्ही काय म्हणता की ह्यातमध्ये काहीतरी आहे, पण ह्या बघा, ह्यात काहीच नाही. ही ह्या बघा टोपण, ह्या बघा, ह्यात पण काय नाही.
आणि त्याच्यातला पण होणार का?
तुम्ही म्हणता की टोपणाला काहीतरी लावलं असेल, ह्या बघा टोपणं पण खालीच आहे ती. बघा मित्रांनो, ह्या बघा, ह्या अशी माझी जादू या.
हो.
हे बघा,
आपा, त्यात तुम्ही काहीतरी टाकलंय.
काय सकट नाही, अजिबात नाही.
टाकलंय. मग त्याचं करा बरं लाल.
त्याचं करून धावतो.
दाखवा, चला बरं लगेच. पिवड्या बघा, आपण काय डिझाईन केली सगळीकडं.
कस काय ते सगळ्या ह्यात लाल पाणी दाव, खालचं लाल पाणी.
दावलं की.
हां,
का वाढीव केलंय तुम्ही मला?
कशाचं वाढ?
आता घे मला पुसून सगळं ही.
पुसून घे, चल.
हा, त्याचं दाखवा लाल पाणी करून.
हा, त्याचं पण धावतो करून, चल.
दाखवा, चालेल ह्याच्यात, चला.
त्याचं ना लगेच करून धावतो. लालच पाणी पाहिजे ना, लगेच झटक्यात. हे टोपण कुठे या?
नाही. नाही नाही, तुम्ही काहीतरी केलंय. नाही, तीच टोपण, ती टोपण नाही.
नाही, ह्याची ह्यालाच टोपण, ह्याची ह्यालाच टोपण हाय का काय टोपणात? बघ, काहीच नाही ना.
हा.
हां, आता हेच पाणी ह्यातमध्ये घेतो मी.
कोणचं पाणी?
हेच पाणी.
हा, नको, त्याच बाटलीत करून दाखवा की.
कोणत्या?
त्या बाटलीत आता कलरची झाली ती.
ही बाटली मी धुवून टाकतो, लगेच धुतो, लगेच धुवून टाकतो, खंगवून टाकतो मी. बस का? लगेच धुवून टाकतो.
आप्पा, काहीतरी टाकताय तुम्ही.
अरे काहीच नाही टाकलं.
शंभू, आप्पा काहीतरी टाकतात.
काय टाकलं?
पिढे बाय कर.